नमस्कार, मी मनीषा पाटील, Parth Maratha engineer doctor वधूवर सूचक केंद्र पुणे बावधान ऑफिसमधून बोलत आहे. आज मी तुमच्यासाठी नाशिक जिल्ह्यातील एका नाममात्र घटस्फोटीत मुलीचं स्थळ घेऊन आलेली आहे. मुलीची जन्मतारीख दोन हजारची आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे. मुलीचा रंग गोरा आहे. मुलगी एका गरीब कुटुंबातून येते, त्यामुळे तिची मुलाबद्दल फारशी अशी काही अपेक्षा नाही. तिला छोटी मोठी नोकरी करणारा मुलगा असेल तरी चालेल किंवा मुलाचा एखादा छोटा किंवा मोठा बिझनेस असेल तरी चालेल. मुलाकडे शेती असेल थोडीफार तरी चालेल किंवा नसेल तरी तिची जास्त काही शेतीबद्दल पण अपेक्षा नाही. त्याबरोबरच तिला स्थळ महाराष्ट्रातील कुठल्याही भागातील चालते. मुलीची कास्ट मराठा आहे, त्यामुळे तिला मराठा कास्टमधीलच मुलगा पाहिजे. अधिक माहितीसाठी माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. धन्यवाद.